आहे.
मागाशीच मी सुरुवातीला सांगितलं की नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, जोपर्यंत 90% जमीन अधिग्रहण होत नाही तोपर्यंत ते काम चालू करणार नाही.
तुम्ही जर सहकार्य केलं, नॅशनल हायवेची आपली मोजणी पटकन झाली, आपला अवॉर्ड आहे त्या काळामध्ये झाला, तर साधारण वर्षभरात ऑनलाईनच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. त्याच्यामध्ये तुम्हालाही कुठं जायची आवश्यकता पडत नाही, काहीच गरज नाही. तुमच्या अकाउंटला ऑनलाईन पैसे जमा होतात त्याच्यामध्ये.
माझा एक प्रश्न आहे मॅडम.
थांबा थांबा ना, एकच मिनिट साहेब. मागच्या वेळेस जे काही झालेलं आहे, कुणाची झाडं गेली आहेत, कुणाची बोर आहे, घर आहे आणि काय असतील त्याच्या नोंदी लागल्या नसतील, तर ह्या वेळेस नॅशनल हायवेने आत्ताच एक पंचनाम्याचं दिलेलं आहे. त्या थोडं शांत बसला तर मी काय बोलते हे लक्षात येईल.
मॅडम,
या पंचनाम्यामध्ये संबंधित गावचा तलाठी, मी नंतर नॅशनल हायवे देणार सर, असंच बघ ऐकूनच घेतलं.
बरं का, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय आहे लक्षात आलं का? हे जे लोक बसलेले आहेत त्या जमिनी जाणार आहेत, ॲक्वायर बरोबर होणार आहे, ॲक्वायर बद्दल काही काही काळजी करायचं कारण नाही. जे भूसंपादन करण्याबद्दल कोणाचा विरोध नाही, फक्त शेतकऱ्यांची तळमळ एवढी आहे की आमचं जे भूसंपादन होणार आहे ते काय रकमेने होणार आहे, आम्हाला मोबदला कसा मिळणार आहे, ही प्रत्येकाचं मत आहे अंतःकरणातलं, बरोबर ना? हे महत्वाचं.
लवकर यायचं असते मीटिंगला त्यांना.
या पंचनाम्या.